कसं काय मंडळी, बघा ना, इतकं क्रिस्पी आणि आतून मऊसर अगदी हॉटेल स्टाईल पालक पत्ता भजी आज आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग बघूयात. सगळ्यात आधी एक वाटी बेसन घेऊयात. त्यानंतर घ्यायचे दोन उकडलेले बटाटे, त्यानंतर स्वच्छ धुतलेली पालकाची काही पाने, त्यानंतर घेऊया टूथस्टिक्स किंवा टूथपिक, त्यानंतर आपण घेणार आहोत एक चमचा ओवा, एक छोटी वाटी कोथिंबीर, एक चमचा जिरेपूड, एक चमचा हळद, एक चमचा बेकिंग सोडा, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला, एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट. आणि आपला सेटअप पूर्णपणे तयार आहे. व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घ्या. आता आपण बेसनमध्ये हळद टाकूयात, मीठ टाकूयात, चवीनुसार घ्यायचं आहे, सोडा टाकूयात, लाल तिखट टाकूयात आणि थोडा ओवा हातामध्ये कुस्करून त्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता थोडं थोडं पाणी घालत स्मूथ आणि घाटी नसलेली पेस्ट तयार करणार आहोत. मिश्रण आपल्याला खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, अगदी कोटिंगला परफेक्ट असेल असं आपल्याला बनवायचं आहे. तयार झालं आहे आता आपलं मिश्रण. आता उकडलेले बटाटे आपण मॅश करून घेणार आहोत. हे स्टफिंगसाठी आपल्याला वापरायचे आहेत. बटाटे मॅश होतात तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दर बुधवार, शुक्रवार, रविवार नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. बटाटे आपले मॅश करून तयार आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम मसाला, चाट मसाला, जिरेपूड, धनेपूड, थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि याला आता आपण एकत्र करून घेणार आहोत. हा सुगंधी मसालेदार बटाटा स्टफिंग आपण तयार करत आहोत. त्याला छान पद्धतीने आपण चमच्याने मिक्स करून घेणार आहोत.
आणि आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता सगळ्यात मजेशीर स्टेप, पालकाचं पान घ्यायचं, त्यावर आपण तयार केलेलं बटाट्याचं स्टफिंग आपण लावून घ्यायचं छान प्रकारे, मस्त सगळीकडे पसरून घ्यायचं. त्यानंतर ना आपण पानाला आपण दुमडणार आहोत व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीनं आणि पानाला दुमडून टूथपिकने हलकसं त्याला फिक्स करणार आहोत, म्हणजे तळताना ते उघडणार नाहीत. स्टफिंग बरोबर तयार केलेली पालकाची पानं आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया आणि तयार बेसनाच्या मिश्रणात हे पालक पान बुडून गरम तेलात सोडून आपण मीडियम फ्लेमवरती त्याला आपण तळणार आहोत. सोनेरी रंग आणि क्रिस्पी होईपर्यंत आपण त्याला तळणार आहोत. काय मस्त सुगंध दरवळतोय, एकदम छान असा. गरमागरम पालक पत्ता भजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये आपण छानपैकी सजून घेऊयात आणि सोबत एक वाटी घेऊन त्यामध्ये टोमॅटो सॉस घेऊ. हे बघायलाच किती टेम्पटिंग दिसतंय ना, एकदम स्वादिष्ट असं, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी डिश आहे. पालक पत्ता भजी तुम्हाला आतमधून कट करून दाखवतो. बाहेरून खुसखुशीत, आतून मऊसर बटाटा, एकदम जिभेवर विरघळणारा स्वाद. तर अशी ही हॉटेल स्टाईल क्रिस्पी आणि झकास पालक पत्ता वडी आपण तयार केली घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, BhukBuster चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांसोबत नक्की शेअर करा. आता भेटू पुढच्या झकास रेसिपीत, तोपर्यंत हॅपी कुकिंग.